Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
वर्गात झालेल्या भांडणाचा राग मनात धरून चार जणांच्या टोळक्यानं दहावीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलाला मारहाण केली आहे. त्यावेळी भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या तरुणाच्या डोक्यात फरशी मारून त्याला गंभीर जखमी केलाय. हा प्रकार गुरुवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास आंबेगाव स्मशानभूमीजवळ असलेल्या पीएमटी बस स्टॉपजवळ घडलाय. या घटनेमध्ये आयुष विश्वकर्मा आणि विशाल कोळी हे दोघं जण जखमी झालेत. याबाबत विशाल कोळी यानं भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून आकाश लिमकर, ओंकार पांडव आणि त्यांच्यासोबत असणारे इतर दोन साथीदारांवर I P C तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, चौतीसनुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि त्यांचा मित्र आयुष हे दोघे दहावीचा इंग्रजीचा पेपर सुटल्यानंतर घरी जाण्यासाठी पीएमटी बस स्टॉपवर बसची वाट पाहत थांबले होते. आरोपी आणि आयुष यांच्यात वर्गात भांडण झालं होतं. याचा राग आरोपीच्या मनात होता. याच रागातून आरोपीने बसस्टॉप येथे येऊन आयुषला शिवीगाळ केली आणि मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी फिर्यादी विशाल कोळी यानं भांडण सोडवण्यासाठी मध्यस्थी केली. याचा राग आल्यानं आरोपींनी रस्त्यावर पडलेली फरशी उचलून विशाल याच्या डोक्यात मारली. यामध्ये तो जखमी झालाय. पुढील तपास पोलीस हवालदार वाय आर खोडे करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.